Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया नांदेड येथून नांदेड येथील पोस्ट ऑफिसमध्ये आधार नवीन व दुरुस्तीसाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होत आहे व जुन्या किटमुळे बंद पडलेले आधार केंद्र तात्काळ सुरू करून नागरिकांची होणारी हेळसांड थांबवावी असे नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. तिथे येणाऱ्या नागरिकांचे म्हणणे आहे की आम्ही दोन दोन तीन तीन महिन्यापासून चकरा मारत आहेत. आम्हाला बी पी आहे, शुगर आहे, तरी पण आम्ही लाईनमध्ये उभं राहून दिवस दिवस आमचा नंबर येत नाहीत. इथे दोनशे तीनशे लोक येतात, फक्त चाळीस लोकांचं आधार नवीन अपडेट दुरुस्ती करून ते देतात आणि बाकीच्याला म्हणतात आज या उद्या या, आज या उद्या, असं करत करत आम्हाला चकरा मारायला लावतात. प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन आमची गैरसोय थांबवावी. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू.
नमस्कार, मी सुनील प्रभाकर अनंतवार, सामाजिक कार्यकर्ता, नांदेड. आज आपण इथे जी गर्दी पाहतात ती कुठं दवाखान्याची समोरली गर्दी नसून आधार अपडेट करण्यासाठी आलेले सर्वजण आहेत. आणि इथं जवळपास दोन चार महिन्यापासून फक्त चाळीस जणांचं नाव इथं आधार नोंदणीसाठी पोस्टामध्ये नांदेडच्या नोंद करत आहेत. आणि इथं सकाळच्या तीन वाजल्यापासून ग्रामीण भागातले, शहरी भागातले लोक तीन वाजल्यापासून इथं रांगेमध्ये थांबत आहेत. रांगेत थांबून शेकडो लोक आल्याच्या नंतर त्याच्यातले फक्त चाळीस जणांची नोंद इथं घेत आहेत आणि बाकीच्या सगळ्यांना तिथून वापस पाठवत आहेत. असं करत करत जवळपास दोन चार महिन्यापासून अर्धे लोक वापस, अर्ध्या लोकांचं काम, असं याचा अंधाधुंदी कार्यक्रम या पोस्ट ऑफिसमधून सुरू झालेला आहे. आणि आधार अपडेट करण्यासाठी आता शासकीय कामानिमित्तानं आईवडिलांना आपल्या मुलांचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी गर्दी करत आहेत. आणि ही गर्दी लक्षात घेता प्रशासनानं कोणत्याही प्रकारचं पाऊल इथं न उचलता इथल्या येणाऱ्या लोकांची अशी विवंचना करून टाकलेली आहे. त्यामुळं म्हणजे प्रशासनाला विनंती राहील की त्यांनी तात्काळमध्ये नांदेडमधले जे आधार केंद्र बंद केलेले आहेत ते सर्वच आधार केंद्र चालू करून या सगळ्या लोकांना इथं आधार अपडेट करण्यासाठी येणाऱ्या लोकांना न्याय देण्यात यावा अशी मी प्रशासनाला विनंती करत आहे. रोजचे सकाळी रात्र बारा वाजल्यापासून लोक आधार अपडेट करण्यासाठी रात्री आपली काळी करत आहेत आणि इथं रांगेमध्ये सर्व उभं राहत आहेत.
रमेश कवटेकर, तीन महिन्यापासून चक्कर मारायलो, शुगर बीपी आहे आणि माझं आधार कार्ड झालं नाही. आज आज म्हणते तर उद्या म्हणते तर उद्या म्हणते, आज म्हणते, आणि जीव झाला तर बाई काय किंमत नाही आणि आधार कार्ड झालं नाही.